ही पूजा सर्व दोष निवारण निवारणासाठी आहे. या पूजेसाठी सर्वात प्रथम गाईचे शेण आणि गोमूत्र याने दोन फूट हा दोन बाय दोनची जागा सारवलेली आहे. नंतर कलश कलशाखाली सव्वा मूठ ज्वारी, त्याच्यावर तांब्या, कलशाच्या ह्या तांब्यावर असं ओम काढून कुंकाचे पाच टिपके दिलेले आहेत. त्याच्यावरती खायची विड्याची पाने पाच, नारळ ठेवून त्याची पूजा केली. त्याच्यासमोरच गणपती म्हणून सुपारीची पूजा केली. नंतर त्याच्या शेजारी पण सव्वा <coughs> सव्वा ही माझी दुसरी पूजा असल्यामुळे मी कलशाखाली दोन वेळा सव्वा मूठ ज्वारी टाकलेली आहे. नंतर त्याच्या शेजारी सव्वा मूठ ज्वारी टाकून त्याच्यावर पाच पाने, विड्याचं सामान, <coughs> खारीक, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड ठेवलेलं आहे. त्याची पण हळदी कुंकू टाकून पूजा केली. परत त्याच्या शेजारी अग्निदेवतेची पूजा समईची, त्याच्या खाली पण सव्वा मूठ ज्वारी टाकली. त्याच्यावर समई ठेवून ती पण पूजा केली. परत नंतर नैवेद्य म्हणून वाटीत दूध आणि गूळ ठेवलेला आहे. परत ग्लासामध्ये पण सव्वा मूठ ज्वारी टाकून उदबत्त्या दोन लावलेल्या आहेत. नंतर त्याच्या शेजारी कुलदेवतेची मूर्ती ठेवली आहे पाणी घालण्यासाठी. कुलदेवाची खंडोबाची ठेवली. मग आमच्याकडे दोन देव आहेत म्हणून बोलायची पण ठेवलेली मूर्ती. अशा प्रकारे पूजा मांडली मी.
ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री शंकराय नमः. ओम श्री शंकराय नमः. ओम श्री पितृदोषाय नमः. ओम श्री पितृदोषाय नमः. ओम श्री पूर्वजन्म पापनाशाय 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 नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री कुलदेशाय ओम श्री कुलदोषाय नमः. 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 अशा प्रकारे पूजेची मांडणी झालेली आहे.